श्री महाशिवरात्र पूजा माघ कृष्ण चतुर्दशी 15 फेब्रुवारी रविवार या दिवशी महाशिवरात्र पूजा करायची आहे. उपवास व प्रत्येक प्रहराची पूजा कशी करायची व पूजेत 108 बेलपत्रे व सफेद फुले वाहावीत. मंत्रोच्चार करावा, शिवकृपा अवश्य मिळते. ही जी शंकराची अशी महान ही सेवा आहे ही फक्त रात्रीच करता येते, कारण संध्याकाळी 6 ते 9, रविवारी रात्री 6 ते 9 पहिल्या प्रहरात हा मंत्र म्हणायचा आहे, श्री शिवाय नमः, श्री शिवाय नमः असा मंत्र म्हणत बेलपत्रे व सफेद फुले शंकराला व्हावी आणि मंत्र 21 वेळा म्हणावा. श्री शिवाय नमः, श्री शिवाय नमः, श्री शिवाय नमः. शंकराची स्तुती असलेला हा मंत्र आहे. दुसरा प्रहर आहे रात्री 9 ते 12. रात्री 9 ते 12 या वेळेत हा मंत्र म्हणायचा आहे, श्री शंकराय नमः, श्री शंकराय नमः, श्री शंकराय नमः, श्री शंकराय नमः, श्री शंकराय नमः. हा मंत्र 21 वेळा बेलपत्रे व सफेद फुले वाहत म्हणायचा आहे. 21 वेळा म्हणायचा. ओम श्री शंकराय नमः. रात्री 9 ते 12 असे 4 प्रहर जे आहेत त्या दुसऱ्या प्रहरात रात्री हा मंत्र 21 वेळा बेलपत्र वाहत म्हणायचा आहे. नंतर येतो तो निषिध काळ, तो रात्री 12 ते 3 ह्या वेळात असतो. ह्यावेळीसुद्धा शंकराच्या पिंडीवर 21 बेलपत्रे व सफेद फुले व्हावीत आणि मंत्र असा आहे, श्री सांब सदाशिवाय नमः, श्री सांब सदाशिवाय नमः, श्री सांब सदाशिवाय नमः. परत जो तिसरा प्रहर 12 ते 3चा आहे तो निषिध काळ होता आणि हा 12 ते 3चा तिसरा प्रहर श्री महेश्वराय नमः, श्री महेश्वराय नमः, श्री महेश्वराय नमः, श्री महेश्वराय नमः, श्री महेश्वराय नमः असा 21 वेळा मंत्र म्हणायचा. बेलपत्रे व सफेद फुले पिंडीला वाहावीत. मनोभावे असं हे जर तुम्ही मंत्र म्हणत राहिलात तर शंकर भगवान अवश्य प्रसन्न होतात. चौथा प्रहर जो आहे तो आहे रात्री 3 ते 6. मंत्र असा आहे, श्री रुद्राय नमः, श्री रुद्राय नमः, श्री रुद्राय नमः, श्री रुद्राय नमः, श्री रुद्राय नमः. या प्रहरात 24 बेलपत्रे व सफेद फुले व्हावीत आणि 24 वेळा हा मंत्र म्हणावा व मग आरती म्हणून सांगता करावी. शंकराची जी आरती आहे ती आरती म्हणायची, म्हणजे मग 108 वेळा हा मंत्र, पाचही मंत्र म्हटले जातात. कोणत्याही मोठ्या संकटातून सुटका व्हावी असं वाटत असेल तर ही पूजा अवश्य करावी. महादेव अतिशय दयाळू आहे, तो भक्तांवर लगेच प्रसन्न होतो व मनोकामना पूर्ण करतो. असं म्हणतात की सगळ्या देवांमध्ये महादेव हा अतिशय दयाळू आहे व भक्तांनी पूजा केली, त्याची स्तुती केली की तो लगेच भक्तांवर प्रसन्न होऊन भक्तांच्या मनोकामना पूर्ण करत असतो. तुमच्यावर कुठलेही मोठे संकट आलं तरी घाबरून न जाता फक्त शंकराला शरण जा. शिवशंकर हा जो आहे याला शंकराला शरण जा, तो प्रत्येक संकटातून तुमची सुटका करील. कोणताही मोठा आजार, लग्न, संतती समस्या, मुलांची काळजी, पती पत्नी मतभेद, व्यापारात अपयश, नोकरी समस्या, लग्न व संतती समस्या असेल तर मुलांची काळजी, पती पत्नी मतभेद, व्यापारात अपयश, नोकरी समस्या असे अनेक समस्या यामुळे दूर होतात. संकल्पयुक्त पूजा करावी. शंकर भगवान प्रसन्न अवश्य होतात. तुमची भक्ती व श्रद्धा पाहून शंकर भगवान अतिशय दयाळू देव आहे, तो लगेच तुमच्यावर आलेले मोठे कोणतेही संकट नाहीसे करतो. कारण त्याला, शंकराला भक्तांचं जे अपयश आहे किंवा भक्तांवर आलेलं संकट तो
कोणत्याही संकटातून आपली सुटका शिवशंकर महाराज अवश्य करतात, कारण त्यांचे त्यांच्या भक्तांवर अतिशय प्रेम आहे. असा प्रेमळ हा शंकर भगवान सगळ्यांच्या समस्या अवश्य सोडवतो.